मित्रांनो, बघू शकता आम्ही चाललोय पांगरी मात्याला आणि बसलोय मागे. सर्वजण आहेत, जयेश आहे, बुवा आहे, साजन आहे, मी आहे आणि बैल आमची टेम्पोमध्ये आहेत. चला तर मित्रांनो, आता माळशेज घाटात गेल्यावर तुम्हाला माळशेज घाटाचा थोडा व्ह्यू देखील दाखवणार आणि आपला पूर्ण शर्तीचा ब्लॉग देखील दाखवणार मित्रांनो. मित्रांनो, आज आलोय पांगरी मातेला, बघू शकता आपला कन्हैयाला घेऊन आलोय आणि इथे बागड देखील आहे साजन ड्रायव्हर यांचा आणि भरपूर अशी बैलं देखील आलेली आहेत. बघा तुम्ही समोरच खूप चांगली चांगली बैलं देखील आलेली आहेत अड्ड्यामध्ये, दिसत असेल तुम्हाला. नंतर तुम्हाला सर्व बैलं दाखवणार मित्रांनो असती असती. आता पब्लिक जमा होते इथं, बघा समोरच बैल टेम्पो लागलेले आहेत. बघू शकता समोरच आपल्या धामोतेवाले देखील आलेले आहेत, बारका ड्रायव्हर देखील आहे आणि इथे कोण बसलाय बघा तुम्ही, ओळखत असाल तुम्ही मित्रांनो यांना. आणि थोड्याच वेळाने आपल्या शर्ती देखील चालू होतील मित्रांनो. चांगली अशी बैल देखील अड्ड्यात आलेले आहेत. किती वाजता आले रे तुम्ही? किती वाजता आलं?
11च्या दरम्यान आलोय.
हा का? मग जमून आला का? इथं जमवायचे का? हे बघा मित्रांनो, हे देखील आलेले आहेत शर्तीसाठी. सांभाळा मारी. मित्रांनो पाहू शकता आता चालवलं आहे रस्ता दाखवण्यासाठी कन्हैयाला जयेशने घेतलं आणि साजन देखील आहे, रस्ता दाखवण्यासाठी खाली चालवलेत. आणि आता भरपूर सारे बैल देखील आलेले आहेत मित्रांनो. इथे DSP वाल्यांचा देवा देखील आलेला आहे आणि देवाची गाडी देखील जमलेली आहे मित्रांनो. समोरच आहे आपल्या देवा, बघू शकता तुम्ही. आणि आता भरपूर अशी बैलं देखील आलेली आहेत इथं. आणि साजनच्या बागडला देखील चालवला आहे, छोटा बागड आहे हा, याला देखील रस्ता दाखवण्यासाठी चालवला आहे.
मित्रांनो, समोरच पाहू शकता रणवीर देखील आलेला आहे आणि भरपूर चांगली चांगली अशी बैलं देखील आलेली आहेत मित्रांनो. आणि सर्व बैलं तर आपली मुंबईमधलीच आहेत. अजून काही मला वाटत नाही की अजून इथली घाटावरची काही बैलं आली असतील, पण मुंबईमधली शक्यतो नाही जास्त, पण 100 तरी गाड्या आलेल्या आहेत मित्रांनो. बघा समोरच अशी चांगली चांगली बैलं देखील बांधलेली आहेत आणि आपला बैल देखील आलेले आहेत. बघा तुम्ही तिथे मित्रांनो पाहू शकता समोरच संजय ड्रायव्हर देखील आहे ढोकेकर आणि आपले मित्र देखील आहेत, सहकार्य देखील आहेत आणि आपले DSP ग्रुपचे देखील पोरं आलेले आहेत आणि बैल देखील आलेले आहेत आणि त्यांची आज शर्यत देखील जमलेली आहे मित्रांनो. थोड्याच वेळात आपल्याला त्याची शर्यत देखील बघायला भेटेल देवाची. आज त्याच्या गळ्यामध्ये टिचकी नाही मित्रांनो, पण इतर दिवशी त्याच्या गळ्यामध्ये टिचकी असतो. मित्रांनो, आता थोड्या उशिरा पहिले पाऊस पडला होता आणि आता बघा खूप छान असा ऊन देखील आलेला आहे आणि सुंदर अशी बैलं देखील दिसतात. बसले टेकडीवर, इथनं सर्व काही नजारा दिसतोय आम्हाला. खूप छान असा व्ह्यू आहे आणि समोरच छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवनेरी किल्ला देखील आहे आपल्या, बघू शकता तुम्ही. हा बघा.
इथे कंचा लाईव्ह, इथं पंच नाही दिसत.
मित्रांनो बघू शकता भरपूर अशी आता गर्दी झालेली आहे आणि भरपूर अशी बैल देखील आलेली आहेत आणि पब्लिक बघू शकता तुम्ही. आता खाली चालली आहे पब्लिक, आता पहिली गाडी चालली आहे खाली. आता बघू शकता तुम्ही, इथे गेल्यावरच समजेल आता आपल्याला. आणि चांगली अशी बैलं देखील आलेली आहेत. आमची काय अजून काय शर्यत काय जमली नाही मित्रांनो.